आणि समाजाच्या हिताचा जर विचार केला जनतेच्या हिताचा जर विचार केला तर आपल्याकडनं एक चांगलं नेतृत्व निर्माण होऊ शकतं. आणि त्यामुळे राजकारण म्हणजे की एक चुकीचं करिअर आहे असा जो मनातला जो समज आहे तो आधी सगळ्या तरुणांनी काढून टाकावा. आपल्या हातातनं सर्वसामान्याला काय मदत होऊ शकते? आपल्या व्यक्तिगत हातामधनं सत्तेच्या माध्यमातनं आपल्या अधिकाराच्या माध्यमातनं आणि ती मदत जर आपण समाजाला करू शकलो तर ते फार मोठं पुण्याईचं काम आहे. आणि म्हणून मी तरुण वर्गाला सांगतो की मी जो आज संदेश पारकर हे जे काही नाव मी जे काही कमवलं आहे हे जनतेच्या आशीर्वादामुळे मला मिळालं. मी कणकवली शहरातनं सुरुवात केली आणि आज मी जिल्ह्यातनं राज्यापर्यंत पोहोचलो. आणि म्हणून तुम्हाला मी एक प्रेरणा देण्यासाठी सांगतो की कॉलेजच्या जीवनामध्ये युवकांची संघटना असायची. त्यावेळी आम्ही एन एस यू मध्ये काम करायचो. आणि एन एस यू आयचं एक नेटवर्क विद्यार्थी दशेमध्ये चळवळीमध्ये आम्ही सुरू केलं. आणि पूर्ण तालुक्याचं जे कणकवली कॉलेज आहे हे तालुक्यामध्ये जे सगळे विद्यार्थी आहेत विद्यार्थी दशेतले सगळे युवक युवकी युवती ह्या सगळ्या त्या ठिकाणी असायच्या आणि आम्ही त्यांचं नेतृत्व करायचो. आणि म्हणून नेतृत्वाची आवड जी खरी विद्यार्थी जीवनामध्ये आमच्यामध्ये निर्माण झाली आणि म्हणून मी पहिला कणकवली कॉलेजचा जनरल सेक्रेटरी झालो. म्हणजे जर आपण विद्यार्थ्यांना संघटित केलं तरुण युवा वर्गाला संघटित केलं तर आपण काय करू शकतो? ही सुरुवात माझ्या राजकीय जीवनाची कॉलेजच्या जीवनापासून झाली. नंतर तेच नेतृत्व मी ग्रामपंचायतीला उभा राहिलो कणकवलीच्या ग्रामपंचायतीमध्ये. आणि तीच तरुणांची साथ होती आणि सगळ्यांनी मिळून मला सरपंच केलं. मी दहा वर्ष या शहराचा सरपंच होतो. तरुणाईच्या काळामध्ये त्याच्यानंतर मी थेट नगराध्यक्ष पदाला उभा राहिलो. सगळ्या कणकवलीकरांनी मला निवडून दिलं. मी कणकवलीचा नगराध्यक्ष झालो. म्हणजे राजकारणामध्ये जर आपण एक आवड म्हणून एक सेवाभाव म्हणून जर आपण काम करू शकलो आणि लोकांना संघटित करू शकलो तर चांगल्या विचाराकडे आपण शहर नेऊ शकतो समाजाला एक दिशा देऊ शकतो. ही ताकद युवकांमध्ये आहे. युवक जर तर त्यांनी ठरवलं तर क्रांती करू शकतात भविष्य घडू शकतात. आम्ही त्यावेळी बेभान होतो. आम्ही परिणामाची चिंता कधी केली नाही. आम्ही काम बेभानपणे केलं आणि मग आम्ही कोणालाही त्या ठिकाणी म्हणजे वैचारिक लढाई आम्ही केली ती वैचारिक लढाई केली विचारांची लढाई केली. की कशा पद्धतीनं आपण संघटित होऊन जर समजा तरुण म्हणून जर आपण जनतेच्या समोर गेलो तर लोक आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला नेता म्हणून स्वीकारू शकतात. ही ताकद तुमच्या कामामध्ये आहे.
थोडस सेवेची सेवाभावाची भूमिका नम्रतेची भूमिका तुमच्यामध्ये आली पाहिजे. त्याचबरोबर आपण स्मार्ट पण झालं पाहिजे. आपण आता दोन हजार पंचवीस या युगामध्ये आहोत. आम्ही जेव्हा सुरुवात केली ते जवळजवळ एकोणनव्वद नव्वदचा काळ असेल. आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. आणि म्हणून आता स्मार्ट युग झालेला आहे. आपल्याकडे मोबाईल आले आपल्याकडे वेगवेगळी यंत्रणा नवीन निर्माण झालेली आहे. इन्स्टा आहे काय ते फेसबुक आहे. आणि म्हणजे सगळ्यात आता जग जे आहे ते जवळ झालेलं आहे. पूर्वी फार कठीण होतं प्रसिद्धी कमी कमी असायची. आपण लोकांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला मर्यादा असायच्या. पण आज एखाद्या तरुणाईतलं व्यक्तिमत्व जगाला त्या ठिकाणी वेड करू शकतं. जर तुम्ही काम केलात प्रत्येक क्षेत्रामध्ये करिअर म्हणून तर त्या ठिकाणी आपलं करिअर नक्की त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि म्हणून सगळं त्या ठिकाणी बाजूला सारा. कुठंतरी मनामध्ये ठरवा एक जिद्द ठरवा एक ध्येय. कुठंतरी आपल्याला जिद्द ठरवायची एक ध्येय गाठायचं आहे. आणि तशातनं प्रयत्न करा. नक्की तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता. लोकांचं प्रेम हे त्या ठिकाणी तुम्हाला मिळालं पाहिजे. लोकांचा विश्वास तुम्हाला मिळाला पाहिजे. जर प्रेम आणि विश्वास जर तुम्ही दिलात आणि आपलं संघटन कौशल्य मजबूत केलात तर नक्की जनतेचे आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि लोकांना काय अपेक्षा असते? कुठंतरी आता गावातल्या जो विकास आहे शहराचा विकास आहे हा कुठेतरी व्हावा. तरुणाईचा आज बेरोजगार आहे. त्यांच्या हाताला कुठेतरी काम मिळावं. कुठेतरी ज्या महागाई चाललेली आहे या महागाईतनं कुठेतरी आपल्या कुटुंबाला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. आपल्याबरोबर आई वडील असतात आपल्याबरोबर आपली भाव भावंड असतात आपला परिवार असतो. या परिवाराचं जे भविष्य आहे परिवाराला विश्वास असतो की काहीतरी आपला मुलगा करेल आपली मुलगी काहीतरी करेल एक समाजामध्ये आपलं नाव निर्माण करेल काहीतरी कर्तृत्व उभं करेल ही अपेक्षा समाजाची असते आपल्या पालकांची असते. आणि मग कुठेतरी ती जबाबदारी जबाबदारीचं ओझं आपण कधीच घेऊ नका. आपल्याला जे जे क्षेत्र आवडतं त्या क्षेत्रामध्ये आपण झोकून द्या. बघा आपण जीवनामध्ये यशस्वी होणार. काही एखाद्याला जर घडायचं असलं तर त्याला कुठल्याही आधाराची गरज नसते. मी तुम्हाला सांगतो तुमचं मन खंबीर पाहिजे. तुमच्यामध्ये ती हिंमत पाहिजे की आपण हे करू शकतो. ही हिंमत जर तुम्ही मनामध्ये ठरवला तर त्या ठिकाणी आपण यशस्वी होऊ शकता. मी मगाशी एका बैठकीमध्ये सांगितलं की भीती ही कसलीच त्या ठिकाणी बाळगायची नाही. पण आदर मात्र प्रत्येकाचा आपण केला पाहिजे. सन्मान जो आहे हा प्रत्येकाचा केला पाहिजे. जे आपले वडीलधारी आहेत जे आपले सहकारी आहेत जे आपले कुटुंबातले आहेत अनेक वर्ष झिजून झिजून आपलं आयुष्य झिजून त्या त्या ठिकाणी मुलाला त्या ठिकाणी घडवण्याचं काम मुलीला घडवण्याचं काम पालक त्या ठिकाणी करत असतात. समाजाचं बारीक लक्ष हे प्रत्येकावर त्या ठिकाणी असतं. एक लक्षात घ्या जीवनामध्ये वाईट गुणांची शाळा कुठेच नसते. आपण बघितलं तर अनेक शाळा तुम्हाला दिसतील.
पण त्या शाळेतले चांगले गुण पटकन आपल्या अंगात येत नाही. पण जे वाईट गुण नसतात ते वाईट गुण आपण पटकन कॅच करतो. त्याची कुठेही शाळा नसते. वाईट गुणांची शाळा कुठेही नसते पण ते पहिले आपण स्वीकारतो ते त्या ठिकाणी त्या अशापासून अशा ह्याच्यापासून आपण लांब राहिलं पाहिजे. एक आदर्श जीवन जर आपल्याला जगायचं असेल समाजाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घ्यायची असेल आपल्या कुटुंबाची जर जबाबदारी खांद्यावर घ्यायची असेल तर तितक्या ताकदीनं तुम्ही उभे राहा. लक्षात घ्या गरिबी काही मॅटर करत नाही. तुमची शिक्षण ज्यावेळी आपण शिक्षण घेतो त्यावेळी ते शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण ही खऱ्या अर्थानं संपत्ती आहे. जर तुम्ही शिक्षणामध्ये जर ताकद मिळवली आणि जर तुम्ही उभे राहिलात तर तुमची गरिबी आपोआप त्या ठिकाणी दूर जाऊ शकते. आणि कोणीही म्हणजे जो माणूस जन्माला येतो तो कुठल्या घरामध्ये येतो गरिबीमध्ये येतो श्रीमंतीमध्ये येतो. पण शेवटी आपण ठरवलं पाहिजे की कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी समाजाच्या समोर गेलं पाहिजे कशा पद्धतीनं आपण आपल्याला जीवनामध्ये घडायचं आहे हे जर तुम्ही तरुणांनी ठरवलं तर त्या ठिकाणी आपलं नक्कीच चांगलं होऊ शकतो. आणि तुमच्या वर त्या ठिकाणी समाज अवलंबून आहे तुमचं कुटुंब अवलंबून आहे याची जाणीव तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही. मी एवढंच सांगेन राजकारण जरी त्या ठिकाणी काहीतरी चुकीचं क्षेत्र आहे असं जर समजत असाल तर ते मनापासून बाजूला बाजूला काढा. कारण मी बघितलं की अनेक आम्ही होतो तीच लोक आज राजकारणामध्ये आहेत. नवीन लोक कुठेतरी राजकारणात यायला बघत नाही. पण कुठेतरी असं भासवलं जातं किंवा असं सांगितलं जातं की राजकारण हे वाईट आहे. असं नाही जर आपण चांगलं करायचं जर ठरवलं या शहराचं म्हणा या आपल्या गावाचं म्हणा किंवा आपल्या सगळ्या समाजाचं तर आपण करू शकतो ही ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून युवा शक्ती हीच खऱ्या अर्थानं क्रांती करू शकते. उद्याचं जे भविष्य आहे या कणकवलीचं हे तुम्ही आहात. आणि म्हणून चांगल्या विचाराबरोबर राहा. काहीतरी समाजासाठी आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो ही भावना कायम सातत्यानं मनामध्ये ठेवा. प्रत्येकाचे संबंध प्रेमानं त्या ठिकाणी जोडा. नक्कीच ही जनता आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मी तरुणांना एवढंच सांगतो जे आपण मनामध्ये आता ठरवलेलं आहे शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आपण आता या निवडणुकीच्या सामोरे जातोय. तुम्ही सगळी नवी पिढी आहात नवे सगळे नवे लोक आहात. कुठंतरी स्वीकारा हातामध्ये की नाही की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये शहर विकास आघाडीचा विजय या ठिकाणी शंभर टक्के निश्चित करायचा आहे तशा पद्धतीनं आपण का पावलं टाका. प्रत्येकाच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा की आम्ही ही शहर विकास आघाडी का त्या ठिकाणी केलेली आहे? युवा शक्तीला आम्ही त्या ठिकाणी कशाला त्या ठिकाणी सामावून घेतोय? आम्हाला या पुढच्या कणकवलीचं भविष्य जे आहे हे तुमच्या तरुणांच्या हातामध्ये द्यायचं आहे. तुम्ही ज्या शहराला त्या ठिकाणी आदर्श शहर घडवू शकता तुम्ही ज्या शहराचा सर्वांगीण विकास करू शकता फक्त कुठेतरी लोकांमध्ये मिसळण्याचं शिका. अलीकडे मोबाईल झालाय त्यामुळे संवाद जो आहे तो कमी झालाय. आपण फक्त मोबाईल मेसेजवर गेलेलो आहोत. म्हणजे संवाद जो आहे जनतेचा जनतेची सुखदुःख काय जनतेची अडचणी काय लोकांचे प्रश्न काय कशामुळे त्या ठिकाणी आपली प्रगती होत नाही कशा पद्धतीनं आपण वागलं पाहिजे कशा पद्धतीनं आपण ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे याचं कुठंतरी जाणीव जबाबदारी भान त्या ठिकाणी आपल्याला असलं पाहिजे. आणि कुठंतरी संवाद करा. प्रत्येकाच्या बरोबर आपण चांगला सुसंवाद केला तर चांगलं त्या ठिकाणी वातावरण निर्माण होईल आणि कुठंतरी तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होईल. लक्षात घ्या. आत्मविश्वास हाच सगळ्यात मोठा आहे. तो मनामध्ये प्रत्येकाने निर्माण करा. बघा जीवनामध्ये आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी सगळ्या तरुणांना माझ्या मित्रांना नव्या तरुणांना सगळ्यांना शुभेच्छा देतो की आपण या सगळ्या म्हणजे कणकवलीचं भविष्य आपण आहात. आणि म्हणून त्याच्या दृष्टीनं आम्ही तुमच्याकडे पाहतोय. समाज तुमच्याकडे त्याच पद्धतीनं पाहतोय. पालक सुद्धा त्याच पद्धतीने पाहतोय. आणि म्हणून तशा पद्धतीनं घडण्याचा प्रयत्न करा. परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय ही जनता आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.